कबूतर मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये मोठ्या संख्येनं आढळून येणारा पक्षी. खरं तर मुंबई आणि कबूतरखाने हे जुनं समीकरण. मुंबईतील कबुतरांचे थवे हे खरोखरच पर्यटकांचं एक प्रमुख आकर्षण आहे. पण सध्या याच कबुतरांचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून वादग्रस्त ठरलाय. याचं कारण म्हणजे कबुतरांमुळे सर्वसामान्य माणसांचं आरोग्य धोक्यात आल्याचं वारंवार समोर येतंय. कबुतरांपासून सामान्यांना होणारा संसर्ग वाढलाय. शहरांमध्ये तर कबुतरांची संख्या झपाट्याने वाढतीये. त्यामुळे या कबुतरांचं नेमकं करायचं काय असा प्रश्न स्थानिक प्रशासनासह स्थानिकांनाही पडलाय. कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि पिसांमुळे होणाऱ्या संसर्गातून जडणाऱ्या श्वसनासंबंधित जीवघेण्या आजारांमुळे हा प्रश्न वारंवार उपस्थित केला जातोय. दरम्यान मुंबईतील दादर रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या कबूतरखान्यावर 2 ऑगस्टच्या रात्री उशिरा मुंबई महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात आली. संपूर्ण कबूतरखाना पालिका प्रशासनाकडून ताडपत्रीनं झाकण्यात आला. या कारवाईला पक्षीप्रेमी आणि जैन समाजाकडून विरोध करण्यात येतोय. काही स्थानिकांकडूनही विरोध दर्शवण्यात येतोय. त्यामुळे कबुतरांचा आणि कबूतरखान्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या संदर्भात पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी पालिका आयुक्त भूषण गगराणी यांना पत्र पाठवलंय. या पत्रात लोढा नेमकं काय म्हणालेत? या प्रश्नावर मनपा आयुक्तांचं काय म्हणणं आहे? उच्च न्यायालयानं काय म्हटलंय? कबूतरखाने बंद करण्याला विरोध का होतोय? स्थानिक लोकांचं यावर काय म्हणणं आहे? या संदर्भात पेटाची भूमिका काय आहे आणि डॉक्टरांचं या सगळ्यावर काय म्हणणं आहे? या सगळ्याचा एकंदरीत आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. 6 दिवसांपूर्वीच 29 जुलैला मुंबईतील कबूतरखाने बंद करावे लागतील, त्याला दुसरा पर्याय नाही असं मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी म्हटलं होतं. कबूतरखान्यांमुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. गेल्या काही दिवसांपासून सामान्य माणसांचं आरोग्य धोक्यात आणणाऱ्या कबुतरांना हटवण्यात यावं, कबूतरखाने बंद करावेत या मागणीनं जोर धरला होता. हा मुद्दा पावसाळी अधिवेशनातही मांडला गेला. कबुतरांमुळे किंवा त्यांच्या विष्ठेमुळे मानवी आरोग्यावर परिणाम होत असूनही मुंबईसह राज्यातील अशी कबूतरखान्यांची सर्व ठिकाणं तत्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी अधिवेशनात करण्यात आली होती. या संदर्भात राज्य सरकारनं काही दिवसांपूर्वी मुंबईतील कबूतरखान्यांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. राज्य सरकारच्या आदेशानंतर मुंबई महानगरपालिकेनं तातडीनं कारवाई सुरू केली. या कारवाईला आव्हान देणारी एक याचिका मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आली होती. या याचिकेवर 30 जुलै रोजी सुनावणी पार पडली. न्यायालयाचे न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठासमोर 30 जुलै रोजी पार पडलेल्या सुनावणीत मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं की महानगरपालिकेनं शहरातील विविध कबूतरखान्यांमध्ये कबुतरांची गर्दी होऊ नये यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलावी आणि त्यांना योग्य वाटेल अशी कडक उपाययोजना अंमलात आणावी. जिथे गरज भासेल तेथे अत्याधुनिक CCTV कॅमेरे बसवावेत. तसेच ज्या ठिकाणी अजूनही कबुतरांना अन्न टाकलं जात आहे अशा सर्व ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी नियुक्त करावेत.
या अधिकाऱ्यांनी परिसरात राहणारे लोक आणि त्यांच्या घरातून धान्य किंवा पक्ष्यांचे खाद्य फेकत नाहीत ना याची खात्री करावी. कबुतरांची एकाच ठिकाणी गर्दी होऊ नये म्हणून सर्व कबूतरखान्यांना योग्य त्या साहित्यानं झाकलं जावं. तसेच महानगरपालिका यंत्रणेला निर्देश दिला जातो की कबूतरखान्यांमध्ये स्वच्छता आणि आरोग्याची योग्य ती काळजी घेतली जावी, जेणेकरून सामान्य जनतेला कोणताही त्रास होणार नाही. कबुतरांना खायला देण्याची बाजू घेत याचिकाकर्त्या पल्लवी पाटील, स्नेहा विसारिया आणि सविता महाजन यांच्यासह इतर पक्षीप्रेमींनी खंडपीठासमोर दादरसारख्या वारसा स्थळावर दिवसातून दोनदा कबुतरांना खायला देण्याची परवानगी मागत असा युक्तिवाद केला की कबुतरांना खायला देण्यावर बंदी घातल्यामुळे कबुतरांचे मृत्यू होत असून पक्ष्यांच्या कल्याणाला धक्का पोहोचतोय. यावर खंडपीठानं स्पष्टपणे म्हटलं की वारसा स्थळांवर त्वरित कारवाई केली जाणार नाही, मात्र सार्वजनिक आरोग्याला प्राधान्य दिलं जाईल. अशा प्रकारे खंडपीठानं सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा उपस्थित करत याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद फेटाळला. तसेच कबुतरांचा आरोग्यावर परिणाम होतो असा कुठलाही पुरावा किंवा ठोस डेटा सरकारनं उपलब्ध केला नसल्याचा दावा याचिकाकर्त्या स्नेहा विसारिया यांनी केला होता. मुंबईत एकूण 51 कबुतरखाने आहेत. कबुतरखाने तत्काळ बंद करण्याचे निर्देश दिले जातील असं उत्तर मंत्री उदय सामंत यांनी पावसाळी अधिवेशनादरम्यान दिलं होतं आणि यानंतर कारवाईच्या दिशेनं पावलं उचलण्यास सुरुवात झाली. दरम्यान 2 ऑगस्टच्या रात्री महानगरपालिकेनं दादर येथील कबुतरखाना बंद केला. यासाठी संपूर्ण कबुतरखान्याला ताडपत्रीनं झाकण्यात आलं. यावेळी स्थानिकांनी आक्षेप घेतल्याची दृश्य देखील समोर आली. तसंच दक्षिण मुंबईत पक्षीप्रेमी आणि जैन समाजाकडून 3 ऑगस्ट रोजी विरोध प्रदर्शन करण्यात आलं. यात काही जैन मुनी सुद्धा सहभागी झाले होते. जैन धर्माच्या सिद्धांतानुसार लाखो कबुतरं प्राण सोडतायत, त्यांना दाणापाणी मिळत नाहीये, त्यामुळेच आम्ही महापालिकेच्या निर्णयाचा विरोध करतोय. 7 तारखेपर्यंत कोणताही निर्णय आला नाही तर 10 तारखेच्या आत आम्ही राज्यव्यापी आंदोलन करणार, अशी प्रतिक्रिया जैन मुनींनी माध्यमांशी बोलताना दिली. दादर येथील कबूतरखान्यांच्या विरोधातील कारवाईनंतर दुसऱ्या बाजूला कबुतरांना खाद्य मिळणं बंद झाल्यामुळे अनेक पक्षी उपासमारीनं येथील रस्त्यांवर मृतावस्थेत आढळत आहेत. यामुळे सार्वजनिक आरोग्याला धोका निर्माण झाल्याची तक्रार स्थानिकांसह सामाजिक संस्थांनी पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे केली होती. या पार्श्वभूमीवर परिस्थितीची दखल घेत लोढा यांनी एक पत्र पालिका आयुक्त भूषण गगराणी यांना पाठवलं. नागरिकांच्या भावना लक्षात घेत आणि न्यायालयाच्या निर्णयाचा मान ठेवत सुवर्णमध्य काढण्याचं आवाहन त्यांनी या पत्रातून केलंय. लोढा यांनी या पत्रात नमूद केलंय की आहाराअभावी कबुतरांचा रस्त्यांवर मृत्यू होत असून त्यामुळे नवीन सार्वजनिक आरोग्यविषयक समस्या उद्भवत आहेत. याबाबत महानगरपालिकेनं व्यापक आणि संतुलित दृष्टिकोन ठेवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. कबुतरांना खाद्य घालण्यासाठी पर्यायी उपाययोजना राबवाव्यात. पालिकेनं BKC, Aarey colony, Sanjay Gandhi national park, racecourse यांसारख्या मोकळ्या जागा कबुतरांना खाद्य घालण्यास निश्चित करण्याचा विचार करावा.
दीर्घकाळ चालत आलेल्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरांचा आदर राखून निर्णय घ्यावा. जनभावनेची दखल घेत सार्वजनिक आरोग्य आणि पशुप्रेम यामधील संतुलन साधणारा सुवर्णमध्य काढावा, अशा सूचना पालकमंत्री लोढा यांनी या पत्राद्वारे मांडल्यात. पावसाळी अधिवेशनादरम्यान जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात विधान परिषदेत Shivsena च्या आमदार मनीषा कायंदे यांनी मुंबईतील कबुतरखाने आणि कबुतरांमुळे मानवी आरोग्यावर परिणाम होत असल्याचा मुद्दा मांडला. तसंच यावेळी आमदार चित्रा वाघ यांनीही कबुतरखाने बंद करण्याची मागणी केली होती. यानंतर पेटा इंडियानं कबुतरखान्यांच्या बंदीचा निषेध व्यक्त करण्यासाठी मुंबईत एक नवीन होर्डिंग मोहीम सुरू केली. PETA, People for the Ethical Treatment of Animals, म्हणजेच प्राण्यांच्या हक्कांसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणारी ही संस्था. या संस्थेकडून मुंबईतील काही भागांमध्ये बॅनर लावले गेले, ज्यावर एका घरट्यात कबुतरं आणि त्यांची पिल्लं दाखवण्यात आली. पेटानं कबुतरांना स्काय पपीज अशी उपमा देऊन त्यांना अन्यत्र हलवणं हे त्यांच्यावरील अन्याय असल्याची भूमिका मांडली. तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेनं वारंवार सूचित करूनही, सूचना देऊनही लोकांना अक्कल येत नाहीये. कबूतर हा पक्षी कुठल्याही एका धर्माचा पक्षी त्यांना वाटत असेल तर त्यांनी आपल्या घराला जाळ्या लावून घराच्या आत खुशाल पाळावा. आता स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी कुठल्याही पक्षानं निदान ह्याचे तरी धार्मिक राजकारण न करता मुंबई महानगरपालिकेनं जी ताडपत्री शेड घालून कारवाई केली आहे त्यामागे खंबीरपणे उभे राहावे ही कळकळीची विनंती. तसेच जनतेनंही BMCच्या कारवाईचा आदर करावा अशी प्रतिक्रिया मराठी अभिनेते अभिजित केळकर यांनी सोशल मीडियावर व्यक्त करत मुंबई महानगरपालिकेच्या निर्णयावर समर्थन व्यक्त केलंय. तर दरम्यान प्राणीशास्त्राच्या प्राध्यापक असलेल्या आमदार मनीषा कायंदे यांनी याविषयी बोलताना सांगितलं की कबुतरांचे मायक्रोफेदर्स हे डोळ्यांना दिसत नाहीत, ते नाकावाटे शरीरात प्रवेश करू शकतात आणि यामुळे हायपर सेन्सिटिव्ह निमोनियाटिस होऊ शकतो. कोणालाही हा आजार होऊ शकतो आणि आपल्याला कशामुळे श्वसनाचा त्रास होतोय हे लोकांना कळतच नाही. दरम्यान याबाबत नानावटी रुग्णालयातील चेस्ट स्पेशालिस्ट डॉक्टर सलील बेंद्रे यांनी BBC Marathi या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की कबुतरांची विष्ठा किंवा पिसं या श्वासाद्वारे फुफ्फुसात गेल्यानंतर बरेच दिवस हे जर सुरू राहिलं तर फुफ्फुसात फायब्रोसिसची प्रक्रिया सुरू होते. फुफ्फुसाचे काही भाग असतात त्यात त्याची लवचिकता कमी होते आणि यामुळे रुग्णाला सुका खोकला येणं, चालल्यावर धाप लागणं, जिने चढल्यावर दम लागणं ही लक्षणे दिसतात. लंग फायब्रोसिस हा कबुतरांमुळे होणारा कॉमन आजार आहे आणि यामुळे यापासून दूर राहणं किंवा टाळणं हाच उपाय आहे. कारण एकदा फायब्रोसिस सुरू झाला की तो पूर्ण बरा होत नाही, हळूहळू वाढत जातो. आणि हा आजार केवळ वृद्धांनाच होतो असं नाही, तर तरुणांनाही हा आजार होऊ शकतो. फायब्रोसिसची इंडियन रजिस्ट्री आहे, यात असं दिसतं की हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस हा फायब्रोसिसचा प्रकार कबुतरांमुळे झालेला सगळ्यात कॉमन आजार आहे. म्हणून याबाबत जनजागृतीही महत्त्वाची आहे. कबुतरांना खाद्य देणं टाळायला हवं. निवासी परिसरात याचं एक्सपोजर नसेल तरच हा आजार नियंत्रणात राहील असंही त्यांनी सांगितलं. तसंच उच्च न्यायालयाच्या 30 जुलै रोजीच्या ऑर्डरमध्ये वैद्यकीयदृष्ट्या उल्लेख करण्यात आलाय. यात पूर्वीच्या एका वैद्यकीय अहवालाचा संदर्भ देण्यात आलाय.
तज्ज्ञांनी सादर केलेल्या या अहवालात असं म्हटलंय की हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस ही अवस्था तीव्र श्वासोच्छवासाच्या त्रासास कारणीभूत ठरते आणि कबुतरांपासून दूर राहिल्यास या लक्षणांमध्ये सुधारणा होऊन फुफ्फुसं पूर्ववत होऊ शकतात. तसंच ही वैद्यकीय स्थिती लोकांना उशिरा लक्षात येते, जेव्हा हा आजार गंभीर झालेला असतो आणि फुफ्फुसांमध्ये फायब्रोसिस सुरू झालेला असतो. जगात सध्या फायब्रोसिससाठी कोणतीही औषधोपचार पद्धती उपलब्ध नाही जी हा आजार बरा करू शकेल किंवा मागे जाऊ शकेल. हा आजार जसा जसा वाढत जातो तसं तसं बऱ्याच रुग्णांना घरी ऑक्सिजनची गरज भासते आणि शेवटी हे रुग्ण व्हेंटिलेटरवर असताना मृत्युमुखी पडतात किंवा फुफ्फुसं प्रत्यारोपणासाठी वाट पाहत राहतात, जे मुंबईत अद्याप उपलब्ध नाही आणि अत्यंत महाग असून अनेक गुंतागुंतीचे व यशस्वी होण्याचे प्रमाण देखील कमी आहे. त्यामुळेच या गंभीर मुद्द्यावर 7 ऑगस्ट रोजी मुंबई हायकोर्ट काय निर्णय देणार आणि त्यावर राज्य सरकारची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.